तीन तास जंगलातून चालत जायचं आणि सेफ्टी काहीच ना, काही प्राणी येऊ शकतो असं आहे ते. आणि एक त्यांचा तो हा असतो सोबत आपल्याला गाईड. गाईड
तसं आपल्याकडे लय गाईड आहे.
फीज घेतात ते, फीज घेतात आणि सो हा?
कुठून कुठून जायचं आता? हा दोन
खाली खाली का वर? दोन वाट आहेत.
नाही, तेच ट्वेंटी वाटतं. चल आता पुढे. आम्ही आता पुरातन काळातलं तळ बघायला चाललेलो आहे. नरवीर तानाजी मालुसरेंच्या काळातलं, जिथे ते पाणी
एक नंबर.
अवघड वाट.
मावळ्यांना पाणी बिणी प्यायला, हे जंगल तिथून ते जायचे त्या काळी.
ही जा ना मागे, जा मागे.
हे बंद व्हायची
ही त्या काळची वाट आहे जंगलाचा. बघा कसे जायचे.
झाली टायमिंग. एक दोन मिनिटं शिल्लक.
कार बसली का?
जंगली प्राणी एकही दिसेना आम्हाला सध्या तरी. बघूया पुढे पुढे भेटते, भेटू शकतात. तिकडे आहेत कुठं जो पाणी पियाला जरी.
बोटं झेपट घालून पण
चला चलतोय तुझ्यासारखे.
कसली धांदल उड्या आपली.
नाही, डुक्कर काय.
माणसं असतील तर आपल्या वार पडायचा काय?
खायला आणून द्यायचा जाऊन येतात. आता ते गेलतो गुरं बांधून खाली, तेव्हा पाऊस तिथं मग आमची झाडं सगळी आमच्या भावाच्या पोराचं उतारून आलाय, त्या ह्याची अडवले. आमचा आऊत मोकळा आणि म्हशी बघायची म्हणून झाली. ते भगवान आला बांधला होता, बघू आता काय होतं.
बघ ना.